सर नमस्कार.
नमस्कार.
अ, रोटरीमार्फत जनरल हॉस्पिटल या ठिकाणी एक विशेष असा उपक्रम आपण आयोजित करतात, तर नक्की आपण काय माहिती द्याल, आपण आपली एक ओळख सांगावी आणि काय सांगाल आपण?
अ, मी राकेश अ, गरुड, अ, रोटरी गोल्डन तळेगाव दाभाडेचा मेंबर. अ, ह्या प्रोजेक्टचा प्रकल्प प्रमुख म्हणून मी काम बघतोय.
बरं.
ॲक्च्युली तळेगाव जनरल हॉस्पिटलला यावर्षी शंभर वर्ष पूर्ण होत आहे, त्यांचं शताब्दी वर्ष आहे.
बरं.
तर अ, रोटरी क्लब गोल्डन तळेगाव दाभाडे आणि तळेगाव जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एक चौदा ऑक्टोबरला कॅम्प घेतो डोळ्यांचा.
बरं.
डोळ्यांच्या कॅम्पमध्ये ॲक्च्युली तळेगाव जनरल हॉस्पिटल दरवर्षी डोळ्यांचे कॅम्प घेतात, ते शिबिर घेतात, त्यात ते नेत्र तपासणी करतात, मोतीबिंदू असेल तर ते फ्रीमध्ये ऑपरेशन करतात. तर तसाच आपण ह्या चौदा तारखेला घेतोय. कॅम्पची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार. ह्याच्यामध्ये आपण अ, डोळे चेक करून त्यांना चष्मा वाटप करणार आहे फ्रीमध्ये आणि ज्या पेशंटचे मोतीबिंदूचे असतील त्यांना आपण ऑपरेशनही फ्रीमध्ये करून देणार आहे.
बरं. बरं, याच्यामध्ये नाव नोंदणी करायची नाही आहे ना?
याच्यात नाव नोंदणी नाही. त्या दिवशी सेम डेला चौदा तारखेला तिथे येऊन रजिस्ट्रेशन करायचं, त्यानंतर डॉक्टर चेकअप करणार.
बरं. बरं.
अ, अगोदर काय नाव नोंदणी करायची गरज नाही.
आणि बरं, आता हे जे रुग्ण असणार आहे ते नक्की अं, म्हणजे तळेगाव पुरते मर्यादित आहे का पूर्ण मावळ तालुका?
नाही, पूर्ण मावळ तालुक्यासाठी आपण करतोय.
बरं, ओके सर, धन्यवाद.
Thank you.